अंजलीताईंना मी धन्यवाद देईन आणि आमच्या इथल्या स्थानिक सगळे जे कार्यकर्ते आहेत, आर पी आयचे कार्यकर्ते, त्यांनाही मी धन्यवाद देईन की त्यांच्या पुढाकाराने या ठिकाणी वस्तीमधल्या तरुण बेरोजगार युवक युवती जे आहेत त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. ते मार्गदर्शन आज आपण या ठिकाणी या मेळाव्याच्या रूपाने देतोय. आणि अशाच प्रकारचे मार्गदर्शनाची जर छोट्या छोट्या पॉकेट्समध्ये, छोट्या छोट्या वस्तीमध्ये जर आपण करायला सुरुवात केली तर मला वाटतं प्रत्येक व्यक्तीला जी मार्गदर्शन हवं आहे, त्याला जे पाहिजे ते आपल्याला नीटपणे देता येईल. मग ते नोकरीबद्दल मार्गदर्शन असेल, ट्रेनिंगबद्दल मार्गदर्शन असेल. आणि आजच्या या काळामध्ये अनेक नोकऱ्यांच्या संधी आहेत, पण लोकांना त्याच्याबद्दल नीट माहिती नाही. आणि यासाठी हा जो पुढाकार घेतलेला आहे मान्य नगरसेविका मॅडमनी, तर याच्याबद्दल प्रथमच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि यापुढे ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचा कार्यक्रम कर प्लॅनिंग होईल त्या प्लॅनिंगमध्ये, नियोजनामध्ये आमची सगळी टीम, आमचे प्रथमचे कार्यकर्ते, आर पी आयचे कार्यकर्ते या सगळ्यांना मी पुढाकाराने त्यामध्ये सहभागी व्हायला सांगेन. आणि ह्यात आपण यशस्वी करून दाखवू की येणाऱ्या येत्या दोन तीन महिन्यामध्ये तरी किमान पाचशे लोकांना आपण योग्य मार्गदर्शन देऊ शकलो, त्यांना योग्य संधी देऊ शकलो, त्याचप्रमाणे नोकरीसाठी पण काही लोकांना डायरेक्ट जोडू शकलो. हा प्रयत्न आपण यापुढे करत राहू, पण छोट्या छोट्या पॉकेट्समध्ये पण हे वाढवणं गरजेचं आहे असं मला वाटतं. या पट्ट्यामधल्या ज्या काही वस्त्या आहेत त्या वस्त्यातल्या तरुण बेरोजगार युवक युवतींसाठी मी हेच आवाहन करेन की आमचे जे कार्यकर्ते आहेत, जसं बाळासाहेब बनसोडे आहेत, बाळासाहेब पवार आहेत, इथले स्थानिक ते सगळे आमची मंडळी आहेत, शामराव ससाने आहेत, या सगळ्यांनी पुढाकार घ्यावा आणि आपल्या तरुण बेरोजगार मुलामुलींसाठी थोडं मार्गदर्शन करावं. आणि मला असं वाटतं की प्रथम त्यात थोडं तज्ज्ञ आहे असं मी म्हणेन, कारण आम्ही गेले पंधरा वीस वर्ष झालं या क्षेत्रात काम करतोय. पण मला वाटतं तरुणांनी पण याकडे लक्ष दिलं पाहिजे की आज प्रशिक्षणाची गरज आहे, कारण उद्योगधंद्यांना जे स्किल आवश्यक आहे कदाचित ते आता आपल्याकडे नाही आहे, ते आपल्याला घेतलं गेलं पाहिजे. आणि ते जर आपण यशस्वीपणे घेतलं तर मला वाटतं यापुढे जी काही भारतामधली इकॉनॉमी आहे ती सुधारण्यासाठी या तरुणांनी इकॉनॉमीमध्ये यायला पाहिजे आणि त्यासाठी मला वाटतं ही योग्य संधी आहे. प्रथम आम्ही देशभर काम करतो, साधारणतः एकवीस राज्यांमध्ये आमचं काम सुरू आहे, पण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त काम सुरू आहे. एकूण आम्ही दोनशेच्या आसपास प्रशिक्षण केंद्र चालवतो, त्यातली जवळजवळ पंचवीस टक्के पन्नास सेंटर्स ही महाराष्ट्रात आहेत आणि मुंबईमध्येही आता मोठ्या प्रमाणावर आम्ही सुरुवात केली आहे. पण या सगळ्या प्रथमच्या कार्यक्रमाला सुरुवात मुंबईपासूनच झालेली आहे आणि आता साधारण पन्नास हजार युवक युवतींना उद्योगधंद्याशी जोडणं, नोकरीशी जोडणं हे मुख्यतः आमचं काम आहे.
नमस्कार. आज प्रथमएज्युकेशन फाउंडेशन व नगरसेविका अंजलीताई यांच्या माध्यमातून वस्ती पातळीतील कार्यकर्त्यांना रोजगार मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यासाठी आयोजन प्रथमचे भारताचे कार्यक्रम संचालक माननीय राजेश ठोकळे सर, बाळासाहेब बनसोडे, शामराव ससाने, सुभाष साळवे, पप्पू पवार, अंजलीताई नाईक, अजित बनसोडे, अनिल शिशुपाल, विकास ठोकळे, अरुण नरोडे, काश्मीर कांबळे हे सर्व मंडळी त्या आवर्जून आलेले आहे. आमचा उद्देश आहे की रोजगार विमुख वाढ आणि सक्षम युवक तयार करत आम्ही हे अभियान सुरू केलेलं आहे. प्रत्येक वस्त्यामध्ये प्रत्येक वस्त्यातील बेरोजगार युवकांना रोजगार कसा मिळेल, त्यांना काम कसं मिळेल, त्यांना नोकरी कशी मिळेल, त्या अनुषंगाने आम्ही रोजगार विमुख युवक सक्षम युवक या अभियान राबवायला आम्ही सुरुवात केलेली आहे. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रशिक्षण संस्था बार्टी याचाही एस सी मुलांसाठी आम्हाला त्यांनी सपोर्ट केलेला आहे. जे एस सी समाजाची मुलं असतील त्यांना बार्टीच्या वतीने विद्यावेतन पण दिले जाईल आणि म्हणून वस्त्या वस्त्यामध्ये जाऊन बेरोजगार युवकांची नोंदणी करणं, त्यांना रोजगार देणं आणि प्रत्येक विभाग हा रोजगार विमुख युवक सक्षम युवक कसा करता येईल. कारण आज तुम्ही बघत असाल की बेरोजगारी एका साईडला वाढत चालत असल्यामुळे मुलं नशाच्या आहारी मोठ्या प्रमाणात जाते, हाताला काम नाही आहे, व रिकामे बसत असल्याने वेगवेगळ्या याच्या जात म्हणून आम प्रथमएज्युकेशन फाउंडेशन व अंजलीताईच्या वा माध्यमातून वाशीनाका व एकशे सत्तेचाळीस वार्डामध्ये आम्ही हा रोजगार विमुख युवक कार्यक्रम युवकांसाठी राबवलेला आहे आणि याच निमित्ताचा आजच्या या कार्यक्रमासाठी लोक आलेले आहेत.